नमस्कार मंडळी, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज गार्डन ग्रुपसोबत आम्ही निघालो आहोत aalte येथील श्री रामलिंग मंदिराकडे.
मार्कंडेने पूजा केली, 14 रत्न आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाची
हे भोळ्या शंकरा.
हर हर mahadev, हर हर mahadev. आणि आज shravan सोमवार आहे, त्यानिमित्तानं आम्ही इथं रामलिंगमध्ये महादेवाच्या दर्शनासाठी आलो आहोत. आणि हा आमचा गार्डन ग्रुप आहे. हर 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 चला. aalte गावच्या मागे छोट्याशा डोंगराच्या कुशीत गर्द वनराईत वसलेले हे रामलिंग मंदिर आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत असा पौराणिक इतिहास या रामलिंग मंदिराला आहे. चारी बाजूने हिरवळ, कडक उन्हातही आल्हाददायी शांत असे वातावरण आहे. श्री रामलिंग मंदिर हे एका अखंड दगडात कोरलेले असून या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची पूजा अर्चा केली जाते. प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासात असताना या ठिकाणी ते वास्तव्यास होते, तेव्हा त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. त्यावेळी महादेवाची दगडी पिंड बनवून तिला अभिषेक घालण्याचे ठरवले, पण पाणी नसल्याने ते शक्य नव्हते. अशावेळी प्रभू रामांनी बाणातून डोंगराला छेद दिला, त्यातून महादेवाच्या पिंडीवर अखंड जलाभिषेक सुरू झाला. तो आजवर सुरू आहे. हा चमत्कार भक्तांना आजही त्या मंदिरातील गुहेत गेल्यावर पाहायला मिळतो. मंदिराच्या गोमुखात सतत पाण्याची धार पडत असते. बाहेर कुंडात अनेक मासे, कासव आहेत. आजूबाजूला सप्तऋषींच्या नावाची मंदिरं आणि जुन्या दगडी धर्मशाळा आहेत. वनराईत मोर, काळ्या तोंडाची वानरं खूप आहेत. हर हर mahadev. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गुहेच्या बाहेर दोन नंदी आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाचे दर्शन करून आपण गुहेमध्ये प्रवेश करतो.
दर्शन झाल्यानंतर बाहेरही महादेवाची पिंड आहे, तेथेही आपण बेल वाहूया.
नगेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मारंगाय.
1905 पासून इथे अखंड धुनी सुरू आहे. हर हर mahadev Shankar शंभो
हर हर mahadev.
mahadev, हर हर mahadev. यानंतर इथे थोडी रील्स आणि फोटोचा सुद्धा आनंद घेतला. निसर्गाच्या कुशीत मस्त असं घनदाट जंगल आहे आणि इथं मोरांचे खूप सुंदर असे आवाज येत आहेत आणि अशा सानिध्यामध्ये रामलिंग हे तीर्थक्षेत्र आहे आणि मस्त वाटलं. आणि इथं अल्पोपहार सुरू झालेला आहे.
आणि का तुम्ही आणि आणि कोण शेवट आले?
होय,
चहा घेतला चौघींच्या.
कधीच चालते की चहा आहे काय, चालते थोडा.
आता भरलं निम्म त्यात.
खिचडी काय म्हणते, भगर खिचडी.
खिचडी सांडगे. गवळण असती तर दही पण आलं असतं, गवळण नाही.
हा, असा shravan सोमवारचा आमचा खुराक आहे हा, पौष्टिक असा हा नाश्ता, जेवण वेगळं. आ होय होय, तसं केल्याशिवाय होणारच नाही आता तिचं.
आणि आता इथं खेळ रंगलेला आहे. आणि हत्तीची एंट्री व्हायला लागली आता. मस्त असा बारीक पाऊस यायला लागलाय. पावसात भिजत मस्त वाटायला लागलाय. ही आमची छोटीशी शॉर्ट अशी ट्रिप आहे. कसं वाटलं?
एक नंबर.
हो ना, <laughs> निसर्गरम्य असं. हसत खेळत गप्पा मारत आम्ही निघालो आमच्या घरी इचलकरंजीला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.